नमस्कार, आज नाणी आणि नोटा यांची गोष्ट पाहूया.
नमस्कार मुलांनो, आज आपण नवीन गोष्ट शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तुम्ही आईबाबांसोबत बाजारला जाताना मग तेव्हा पैसे नाणी दिली जातात, मग वस्तू घेतल्या जातात. त्याच नाणी आणि पैशांची आज आपण गोष्ट बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
हे 1 रुपयाचे नाणे आहे. बघा कसे आहे, किती वेगळी डिझाईन आहे. हे आहे 2 रुपये. हे आहेत 5 रुपये. सोनेरी कलर आहे 5 रुपयाचा. ह्याच्यापेक्षा मोठे 10 रुपये. 10 रुपयाचाही वेगळा कलर आहे. बघा कसे दिसते.
ही आहे 20 रुपयाची नोट. बघा ह्याचा कलर कसा आहे, थोडा पिवळसर आहे. भारतीय रिझर्व्ह बँक केंद्रीय सरकारद्वारा पायाभूत असं आहे आणि महात्मा गांधीजींचं चित्र आहे. प्रत्येक नोटेवरती महात्मा गांधीजींचे चित्र आहे आणि हा राष्ट्रीय लोगो प्रत्येक नोट आणि पैशावरती आहे. हे वेगवेगळे नंबर असतात. ही 20 रुपयाची बघा, पाठीमागून पण बघा. आणि ह्याच्यावरती 13 भाषा असते. 50 रुपयाची ही निळसर रंगाची नोट आहे. ह्याच्यावरती महात्मा गांधीजींचा फोटो आहे. पाठीमागे पण अशा प्रकारे हम्पीचं चित्र याच्यावरती आहे. 500 रुपयांची केशरी कलरची नोट आहे. बघ, ह्याच्यावरती महात्मा गांधीजींचा फोटो आहे. प्रत्येक नोटेवरती वेगवेगळे नंबर प्रिंटेड असतात.
जुनं ते सोनं म्हणून आधीच्या काळातील नाणी थोडीफार माझ्या आजीने माझ्याकडे दिलेली आहेत. ते बघा, तुम्हाला आवडतात का? कसे वेगवेगळे कलर, शेप आणि डिझाईन, प्राण्यांचे चित्र आहेत ते बघूया. हा 1 रुपयाचं चिन्ह आहे. 25 पैसे. मी लहान असताना देखील 25 पैसे चालत होते. त्यामध्ये आम्ही चॉकलेट घेऊन येतो. एक आधीची गिनती ही वेगळीच होती. खूप छान नाणी आहेत. बघा, आवडतात का?
10 रुपये आहे. 5 रुपयाची मी एक वस्तू आणली. आता दिवाळी आली आहे ना, मग आकाश कंदील मी 5 रुपयाचा घेतला आणि मग माझ्याकडे किती रुपये राहिले? 10 रुपये. 10 रुपयातून 5 रुपयाची वस्तू मी घेतली आणि मग माझ्याकडे किती रुपये राहिले? 5 रुपये. सोपं आहे ना? कसं मजेशीर आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की.